Hello friends, welcome back to Zatpat English, जिथे इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर एक सिरीज चालू केलेली आहे, चला Translation शिकूया. या सिरीजमधला हा आहे तिसरा व्हिडिओ. या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये मी आपल्याला टू बीचा यूज करून साधे साधे मराठीतील वाक्य जे आहेत ते मग होकारार्थी वाक्य असतील, नकारार्थी असतील किंवा प्रश्नार्थी असतील, तर ते टू बीचा यूज करून कशा प्रकारे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचं ते आपण बघितलेलं आहे. जर आपण ते व्हिडिओ बघितलेले नसतील तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्या आपण नक्की बघाव्यात. तर या व्हिडिओमध्ये आता आपण मागील दोन व्हिडिओमध्ये आपण जे काही शिकलेले आहात, जे काही आपण शिकलेलो आहोत, तर त्याची आपण या ठिकाणी रिव्हिजन घेणार आहोत. अर्थात आपण एक टेस्ट घेणार आहोत. आपल्याला फाईव्ह सेकंदचा या ठिकाणी टायमिंग दिल्या दिल्या जाणार आहे आणि त्या फाईव्ह सेकंदमध्ये आपल्याला जे काही स्क्रीनवर जे वाक्य दिल्या जाईल ते इंग्लिशमध्ये कशा प्रकारे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. चला तर आपण टेस्टला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला आहे ते घरी आहेत. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला कमेंट करायचं आहे. आपला टायमिंग सुरू होत आहे आता. तर बघा, या वाक्याचं इंग्लिशमध्ये आहे they are at home. चला यानंतर नेक्स्ट वाक्य आपण बघूया. आपण पटकन मला ते वाक्य इंग्लिशमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट होईल ते सांगायचं आहे पाच सेकंदच्या आतमध्ये. चला नेक्स्ट वाक्य आपण बघूया. नेक्स्ट सेंटेन्स, तो माझा मित्र होता. He was my friend. He was my friend. चला यानंतर नेक्स्ट, आम्ही उद्या नागपुरात असू. We will be in Nagpur tomorrow. We will be in Nagpur tomorrow. तो काल माझ्या घरी होता.
He was at my home yesterday. He was at my home yesterday. ती खूप सुंदर आहे. She is very beautiful. She is very beautiful. माझे वडील शेतकरी आहेत. My father is a farmer. My father is a farmer. तू नाराज आहेस का? Are you upset? Are you upset? तो डॉक्टर होता का? Was he a doctor? Was he a doctor? Train उशिरा असेल का? Will the train be late? Will the train be late? ते मैदानावर नसतील. They will not be on the ground. They will not be on the ground. Manju ढ नाही. Manju is not dull. आम्ही काल कंपनीत नव्हतो.
We were not in the company yesterday. We were not in the company yesterday. ती तिच्या भावासोबत नसेल. She will not be with his brother. She will not be with his brother. तो परवा त्याच्या वडिलांसोबत सिनेमागृहात होता. हे वाक्य इंग्लिशमध्ये कसे होईल ते आपण मला पटकन कॉमेंट करायचं आहे पाच सेकंदाच्या आत. राईट आन्सर आहे He was with his father in the cinema hall. He was with his father in the cinema hall. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण जे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत त्याची टेस्ट आपण घेतलेली आहे. किती आपल्याला समजलं ते आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.